नमस्कार. माहीला तिच्या चुकांची जाणीव झालेली असते. माही खूपच हादरलेली असते. माही अक्षय आणि रमाजवळ जाते आणि त्यांच्यासमोर हात जोडून उभी राहते. तेव्हा रमा बोलते, माही खरं सांगू का, मला तुझा राग नाही येत आणि खरं सांगायचं तर तुझा राग करून मला काय करायचं आहे. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली माही, तू एक नंबरची खोटारडी निघालीस. खरं तर तू अशी नव्हतीच. मान्य आहे तुझं यांच्यावरती प्रेम होतं, पण तू त्या प्रेमाचा उपयोग असा काहीतरी करशील असं मला वाटलं. तेव्हा लगेच माही बोलते, रमा माझं चुकलं. रमा, मी अशा पद्धतीने वागायला नको होतं. खरं सांगायचं तर मी जे काही वागले ते खूपच चुकीचं वागले, मला कळतंय. पण मी तुमच्या बाळाला तुमच्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करत होते, पण मला जाणीव झाली रमा, प्रेम असं हिसकावून मिळणारच नाही. खरं तर अक्षयचं माझ्यावरती प्रेम असावं अशी माझी खूप इच्छा होती, पण खरं सांगू का रमा, त्याचं प्रेम मी कधीच जिंकू शकणार नाही, कारण त्याचं प्रेम फक्त आणि फक्त तुझ्यावरती आहे. अक्षयने माझ्यावरती प्रेम केलं असतं तर मला नक्कीच आवडलं असतं त्याच्यासोबत संसार करायला, पण रमा कुणाचाही संसार उद्ध्वस्त करून स्वतःचं प्रेम जिंकता येत नाही. तेव्हा रमा बोलते, माही खरं सांगू का, मी तुझ्या प्रेमाचा आदर करते. तू यांच्या प्रेमात पडलीस मला याचं वाईट नाही वाटलं, कारण प्रेम कोणावरतीही करू शकतो. प्रेम करणाऱ्याला आपण अडवू शकत नाही, पण प्रेम करताना आपल्याला याची जाणीव पाहिजे की त्या माणसाचं लग्न झालंय, त्याचा संसार सुरू आहे, त्याच्या आयुष्यात त्याची बायको, त्याची मुलगी आहे. पण तू मात्र या सर्वच गोष्टी विसरलीस, तिथेच तू माझ्या मनातून उतरलीस. रमा खरं सांगू का, माझं चुकलं, मला माफ कर. त्यावेळेला सीमा बोलते, रमा या मुलीवरती काही विश्वास ठेवू नकोस. या मुलीवरती तर जीव तोडून मी प्रेम केलं होतं, आईची माया दिली होती, पण या मुलीने काय केलं, मलाच फसवलं, माझ्याच पाठीत खंजीर खुपसला. खरं तर मी असं वागायला नको होतं, मी खरं तर चुकीचंच वागलो. त्यावेळेला लगेच रमा मोठ्याने बोलते, पुरे, आता विषयच समाप्त झाला. लगेच सीमा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषयच समाप्त. खरं सांगायचं तर रमा या मुलीवरती विश्वास ठेवशील तर तोंड कशी आपटशील. तेव्हा रमा बोलते, पुरे, आता मला कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही. खरं सांगायचं तर आता मला हा विषयच ताणायचा नाही. खरं सांगू का, माही वाईट नाही, कारण जेव्हा माहीला कळलं होतं की मी जिवंत आहे तेव्हा माहीने स्वतःहून मला अक्षयच्या इथे पाठवलं होतं, तिने मला मदत केली होती. पण नंतर तिला तिच्या प्रेमाची जाणीव झाली आणि सगळंच संपलं. पण खरं सांगायचं तर माही वाईट नाही, प्लीज विश्वास ठेवा.
तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय बोलतो, पुरे झालं, आता हा विषय वाढवू नका, प्लीज इथल्या इथे हा विषय थांबवा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, रमा, या मुलीचं माझ्यावरती प्रेम आहे याचं तुला काहीच वाटत नाही, पण या मुलीने आपल्या दोघांमध्ये दुरावा आणला. तुझी फरफट झाली रमा. ज्या दिवसात तुला माझी गरज होती त्या दिवसात तुला माझ्यापासून लांब राहावं लागलं. मला तुझी काळजी घेता आली नाही रमा. रमा, आपले आनंदाचे क्षण ह्या मुलीने आपल्यापासून हिरावून घेतले आणि त्या मुलीला तू माफ करण्याचा विचार करतेस. तेव्हा लगेच रमा बोलते, हो, कारण हिचे खूप मोठे उपकार आहेत माझ्यावरती. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, कसले उपकार रमा? अगं उपकाराची भाषा हिला कळेल का? त्यावेळेला लगेच रमा बोलते, तिला कदाचित कळत नसेल, पण माझं तिने कुंकू मला परत केलंय, सौभाग्य परत केलंय. ज्या वेळेला मी तुमच्या आयुष्यात नव्हती तेव्हा तुम्ही खचला होता, डिप्रेशनमध्ये गेला होतात, तुम्ही स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलं होतं. त्यावेळेला जर का तुमच्या आयुष्यात माही आली नसती तर कदाचित आज आपण दोघं एकत्र नसतोच. कदाचित तुम्ही आज माझ्या आयुष्यात नसता, कदाचित आपल्या आयुष्याला वळणच वेगळं असतं. विचार करा ना, माझ्या मनात जर का हा विचार आला ना तरी सुद्धा अंगावरती शहारे येतात. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, रमा मला तुझं सगळं म्हणणं पटतं, रमा मला सगळं कळतं, पण प्लीज जरा शांत हो, प्लीज असा विचार करू नकोस. जर का असा विचार केलास तर बघ, आता मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता हा विषय ताणायचा नाही. प्लीज हे सर्व आता इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र रमा मोठ्यानी बोलते, अक्षय मान्य आहे माही चुकली, पण कितीही काही झालं ना तरीसुद्धा माही आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाची होती आणि कायम राहणार. मान्य आहे माही चुकली, पण माहीला तिच्या चुकांची जाणीव झाली. तिचं या इरावतीसारखं नाही. इरावतीला अजूनसुद्धा इगो आहे, तिला अजूनसुद्धा मुकादमांना उद्ध्वस्त करायचं आहे, पण माईच्या डोळ्यांमध्ये मला स्पष्ट दिसतंय की तिला खूपच त्रास होतोय. तेव्हा लगेच मोठ्यानी माही बोलते, अक्षय मला मान्य आहे माझं चुकलं, पण मी तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जाईन, परत तुम्हाला कधीच दिसणार नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, गप्प बस, एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी, तुझ्यावरती कोण विश्वास ठेवणार? तेव्हा लगेच माही बोलते, मला माहिती आहे तू माझ्यावरती विश्वास नाही ठेवणार, खरं सांगायचं तर तू माझ्यावरती विश्वास ठेवूच शकत नाहीस, पण प्लीज प्लीज समजून घे, जर का समजून घेतलंस तर बरं होईल. त्यावेळेला मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्यानी बोलते, ए माही सरबरीत, अगं काय करतेस तू, अक्कल आहे का तुला, यांची काय माफी मागतेस तू? खरं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. आता तर मला या गोष्टीमध्ये काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र इरावती मोठ्यानी बोलते, पुरे, आता हा विषय संपला.
काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा खूपच त्रास व्हायला लागलाय, त्रास. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच मोठ्यानी इरावती बोलते, पुरे, आता विषय समाप्त. माही, तुला अक्कल आहे का? नको त्यांची माफी मागू नकोस, प्लीज थांबव हे सर्व. त्यावेळेला मात्र माही बोलते, पुरे झालं इरावती, तुला तुझ्या चुकांची जाणीव नसेल पण मला मात्र माझ्या चुकांची जाणीव झाले. मी जे काही वागले ते चुकीचं वागले आणि त्यासाठी मी क्षमस्व माफी मागते. तेव्हा मात्र इरावती चांगलीच गोंधळते. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा खरंच वाटतं तुला ही सुधारले? कारण माझा या मुलीवरती विश्वास नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे अक्षय, आता हा विषय इथल्या इथे थांबवा. त्यावेळेला लगेच सीमा बोलते, पुरे झालं, आता हा विषय ताणू नका. खरं सांगायचं तर अक्षय, माही स्वभावाने वाईट नाही, मला सुद्धा माहिती आहे. तिचं तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून ती अशी कदाचित वागते. प्लीज स्वतःला सावर, नको तो त्रास करून घेऊ नकोस, सगळं काही ठीकच होईल. तेव्हा मात्र माही बोलते, अक्षय मी तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जाणार, पण प्रेम मात्र मी तुमच्यावरती मनापासून केलं. खरंच सांगते, माझं प्रेम तुमच्यावरती मनापासून आहे आणि कायम असणार. तेव्हा मात्र इरावतीला खूपच त्रास झालेला असतो. त्यावेळेला लगेच माही मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय पुरे, आता मी लगेच आयुष्यातून कायमची निघून जाते. आणि माही तिथून जात. तेव्हा लगेच रमा बोलते, माही तुला कुठेही जायची गरज नाही, खरं सांगायचं तर तू आमच्या आयुष्यात आम्हाला पाहिजेस. तेव्हा मात्र माही बोलते, नको रमा, मी जर का तुमच्या आयुष्यात राहिले तर तुमची वाट लागायची. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी माही कायमची निघून गेली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.